अभी आई एक बार सुन लेना या आज तो किसके साथ देना अभी समय है अभी तो
अ, सर, म, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आता पडघम वाजलेली आहे आणि शिंदे सेनेचे जे आमदार आहेत आणि मंत्री आहेत उदय सामंत यांनी आपले जे स्वतःचे पक्ष आहेत म्हणजे मित्र पक्ष आहेत त्यांनाच इशारा दिलेला आहे की धनुष्यबाण कसा चालतो हे तुम्हाला या निवडणुकीत दाखवून असा इशारा दिला आहे.
असं आहे, प्रत्येक जनप्रतिनिधीला आपापल्या भागामध्ये आपलं कौशल्य दाखवण्याची किंवा त्याच्या वर्चस्व हे दाखवण्याचा अधिकार असतो आणि अनेक वेळा अशा Election मध्ये स्थानिक स्तरावर काही लोकांचे भाषण असतात, काही वेगवेगळे विधान असतात, त्याला एवढं काय महत्त्व देण्याची गरज नाही. त्याचं कारण आहे की आम्ही महायुतीमध्ये आहो, लोकसभेत विधानसभेत आम्ही एकत्र लढलो, सरकार आज आमची संयुक्त सरकार दिल्लीची मुंबईची आहे आणि त्यामध्ये असं काही स्थानिक स्तरावर काही कोणी भाष्य केलं त्याच्यावर एवढं काही सिरियसली घेण्याचं कारण नाही.
अ, दोन्ही ठाकरे अ, दोन्ही ठाकरे बंधू ज्या पद्धतीने युती करणार आहेत, मात्र काँग्रेस कुठेतरी राज ठाकरेंच्या अ, महाविकास आघाडीमध्ये एंट्रीला अ, त्याच्यामध्ये हे करत आहे, विरोध करत आहे. मात्र संजय राऊत म्हणत आहेत की अ, ज्यांना आमच्यासोबत यायच्या ते येतील, नाहीतर आम्ही ठाकरे बंधू सोबत लढू असं त्यांनी म्हटलं आहे.
ठीक आहे, त्यांच्या विषयी आहे आणि आमची शुभेच्छा आहे दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, त्यांनी महाविकास आघाडी तयार करावी परत. काही ते खरं नाही, ते सगळं आपल्याला दिसून आलेलं आहे. या मागच्या निवडणुकीमध्ये किती सफाया झाला, किती सगळे एक होऊनसुद्धा काही त्याचा परिणाम झालेला नाही. Maharashtra तील जनता अतिशय समजदार आहे आणि ते योग्य निर्णय करतील आणि ते महायुतीच्या बाजूनच निकाल देतील असं आम्हाला खात्री आहे.